महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यान फुटलाय घाम, याला कोण घालून असन. दरबारी पुसती बडी बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाची आई बर का. तिच्या नजरेत तो अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तेवढ्यात एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. त्याने विडा उचलला, दरबारात आनंदी आनंद झाला. त्याचं नाव अफजल खान. त्याचं नाव अफजल खान. जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला मी टाकतो चिरडून. ये हा हा हा, ये हा हा हा. खान निघाला मोठ्या गुडमीत, त्याचं घोड दळ पाय दळ. त्याचं घोड दळ पाय दळ, लय फौज फाटा बळकट, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. देऊळ उद्ध्वस्त केली, आई बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडं निजाम, पलीकडे इंग्रज, इकडं मुघल, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपण कुठेतरी अरण्यस्थळी निघून जावे.
काय म्हणत रायबा?
शिवबा केवळ आमचा पुत्र नसून त्या अवघ्या मराठ्यांचा स्वाभिमान आहे. एका मातेने आपला पुत्र गमावला तर बेहत्तर, पण त्याने बेहाडपणे पळून जाऊन अवघ्या मराठ्यांचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, खानास भेटीचा धाडीला सांगावा,
महाराजांचा सांगावा. खानाने हसत मुखाने कबूल केला. भेटीचा वार ठरला, भेटीचा दिवस ठरला आणि ठरल्या दिवशी
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. त्यासी नाही जाणीव शिवाजी राजाच्या करमतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, अजी जी जी,
करील काय कल्पना युक्तीची,
अजी जी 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 हो.
भेटीसाठी, खानाची भेटीसाठी शानदार शामियाना उभारिला होता.
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला, अशा या शामियान्यात
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला.
सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला.
खान शामियान्यात शिवरायांची वाटच पाहत होता. सय्यद बंडाला पाहताच शिवरायांनी खानाला निरोप पाठवला, मला सय्यद बंडाची भीती वाटते, त्याला तेवढे दूर करा. खान मिश्किलपणे हसला आणि त्याने सय्यद बंडाला महाला बाहेर पाठवले. शिवराय शामियान्यात आले. आपल्या राजाला पाहून खान म्हणतो कसा, ये हा हा हा,
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, नजर गैरी राजे जी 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 राजे जी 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 हो.
रोखून
खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला की हो. खान दाबी दाबी मानला, खान दाबी दाबी मानला, कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, खरखरे आवाज झाला, खरखरे आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
आपले महाराज पण काही कमी नव्हते.
पोटामध्ये बिचवा ढकल्याला, पोटामध्ये बिचवा ढकल्याला, वाघ नख्याचा वार त्याने केला, वाघ नख्याचा वार त्याने केला, तर त्याला फाडलं पोटाला.
तर तर फाडलं पोटाला, खानाचा कोतळा बाहेर आला हो, जी जी बाहेर आला हो, जी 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 हो. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी मोठ्या युक्तीने प्रतापगडावर अफजल खानाला मारले, म्हणून या घटनेला प्रतापगडावरील पराक्रम असे म्हणतात. धन्यवाद.
व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.